मंदार आणि अनिल दोघेही खूप चांगले मित्र होते. दोघेही लहानपणापासूनच एकत्रच वाढले होते. दोघांनाही एकमेकांच्या घरी समान प्रेम आणि आपुलकी मिळत होती. मंदारचे वडील एका लघु उद्योगात सामान्य कर्मचारी होते, तर अनिलचे वडील एक सरकारी अधिकारी होते. अनिलला मंदारच्या हातचा वडापाव खूप आवडायचा. त्याने बनवलेला वडापाव खाण्यासाठी तो अनेकदा मंदारच्या घरी यायचा. आता दोन्ही मित्रांनी उच्च शिक्षण संस्थेत प्रवेश घेतला होता, पण त्यांचे प्रेम बालपणीसारखेच होते. दोन्ही मित्र एकाच कॉलेजमधून बीटेक करत होते. दोघांचेही याच वर्षी बीटेकचे शिक्षण पूर्ण होणार होते. काही दिवसांनी अनिलच्या वडिलांची दुसऱ्या शहरात बदली होते, त्यामुळे अनिलचं कुटुंब नागपूरला शिफ्ट झालं. त्यानंतर दोन वर्ष कशी निघून गेली समजलेच नाही. मंदारने एमटेकचे शिक्षण पूर्ण केले आणि आता त्याच्या वडिलांची तब्येत ही खालावली होती, म्हणून मंदारने एका कंपनीत काम करणे सुरू केले. मग मंदारच्या घरच्यांनी लवकरच त्याचे लग्न लावून दिले. पण लग्नानंतर जणू मंदारवर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. लग्नानंतर काही दिवसांनी त्याच्या वडिलांचे निधन झाले आणि तो अजूनही वडिलांच्या धक्क्यातून सावरला नव्हता. तरच काही दिवसांनी त्याच्या आईचेही हृदयविकाराने निधन झाले. आई आणि वडिलांच्या मृत्यूनंतर मंदार पूर्णपणे तुटला होता. आता तो त्याच्या आयुष्याबद्दल पूर्णपणे निराश झाला होता. त्यानंतर त्याला आणखी एक वाईट बातमी मिळाली. तो ज्या कंपनीत काम करत होता ती कंपनी सुद्धा अचानक बंद झाली. एकामागून एक वाईट बातमीने दुखावलेल्या मंदारने आता हे घर आणि शहर दोन्ही सोडण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या शहरात गेल्यावर सर्वप्रथम त्याने एका कंपनीत नोकरी शोधली आणि त्या कंपनीत काम करायला सुरुवात केली. आता हळूहळू त्याचं जीवन सामान्य होऊ लागले. काही दिवसांनी त्यांना एक मुलगा झाला. मंदार बायको आणि मुलासह सुखाने राहू लागला. त्यानंतर एके दिवशी मंदार त्याच्या कंपनीत कामावर गेला, तेव्हा त्याला समजले की कामगारांच्या संपामुळे कंपनीच्या मालकाने कंपनी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी कामगारांना चालू महिन्याचा पगार देऊन सर्व कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्यात आली होती. त्यानंतर मंदारने स्वतःसाठी नवीन काम शोधण्यास सुरुवात केली, पण बरेच दिवस झाले तरी काम मिळाले नाही. शेवटी घरी जेवण मिळणेही कठीण झाले. एके दिवशी अचानक मंदारच्या मुलाची तब्येत बिघडली. मुलावर उपचार करून घेण्यासाठी त्याला बायकोचे दागिने विकावे लागले. आता त्याच्या घरची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. पण त्याचं वागणं इतकं चांगलं होतं की दूध, भाजी आणि मग किराणा दुकानदार अजूनही त्याला उधारीवर सामान देत होते. पण आता मंदारलाही लाज वाटू लागली होती. म्हणून आता बळजबरीने त्याने वडापाव विकण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी तो बाजारात गेला आणि वडापाव लागणारे वडापावला लागणारे सामान घेऊन आला आणि फुटपाथच्या बाजूला एक हातगाडी लावून वडापाव विकू लागला. त्याने बनवलेल्या वडापावची चव लोकांना आवडू लागली आणि आता त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच धंद्यावर व्यवस्थित चालू लागला.
एके दिवशी एक मोठी कार त्याच्या हातगाडीजवळ येऊन थांबली आणि कारमधल्या मध्ये बसलेल्या व्यक्तीने त्याला दोन वडापाव देण्यास सांगितले. पण गाडीत बसलेल्या व्यक्तीचा आवाज ऐकून मंदारला धक्काच बसला. कदाचित हा आवाज ओळखीचा असावा असे त्याला वाटले. मंदारने गाडीच्या आत बसलेल्या व्यक्तीला पाहण्याचाही प्रयत्न केला, मात्र गाडीची काच बंद असल्याने आत बसलेल्या व्यक्ती दिसत नव्हती. त्यानंतर मंदारने गरमागरम वडापाव बनवायला सुरुवात केली आणि मोठ्या प्रेमाने पावामध्ये चटणी घालून दोन वडापाव एका कागदात बांधून त्या गाडीच्या ड्रायव्हरला दिले. ड्रायव्हरने वडापाव घेऊन त्याला पाचशे रुपयाची नोट दिली. मंदार म्हणाला, भावा, उरलेले पैसे तुला परत करण्यासाठी माझ्याकडे सध्या पुरेसे सुट्टे पैसे नाहीत. तू असं कर, तू पुन्हा कधी येशील तेव्हा मला माझे पैसे देऊन जा. असं म्हणत मंदारने पाचशे रुपयाची नोट परत केली. त्याचा मालक गाडीमध्ये बसून खाली मान घालून लॅपटॉपमध्ये काही महत्वाचं काम करत होता. जेव्हा ड्रायव्हरने मालकाला पैसे परत केले तेव्हा ते म्हणाले की अरे, वडापावचे पैसे तर दे. ड्रायव्हरने सांगितले की त्याच्याकडे सुट्टे पैसे नाही, म्हणून त्याने पाचशे रुपयाची नोट परत केली आणि म्हणाला की दुसऱ्यांदा पुन्हा कधी इकडे आलात की मला पैसे द्या. मालक म्हणाला, जा आणि हे पैसे त्या वडापाववाल्याला दे आणि त्याला सांग की आम्ही उरलेले पैसे पुन्हा कधीतरी आलो की अजून वडापाव खाऊ तेव्हा दे. ड्रायव्हरने जाऊन मंदारला पाचशे रुपये दिले आणि म्हणाला, नंतर येऊ तेव्हा अजून वडापाव खाऊ, मग उरलेले पैसे घेऊ. यावर मंदार म्हणाला, नाही बाबा, असं होऊ शकत नाही. तुमचे मालक कधीही माझ्याकडे आले आणि त्यावेळेस ही माझ्याकडे सुट्टे पैसे नसले किंवा पुरेसे पैसे नसले तर त्यांचे इथे येणे व्यर्थ होईल. त्यामुळे तू हे पैसे तुमच्या मालकाला परत कर. ड्रायव्हरने जाऊन तीच गोष्ट त्याच्या मालकाला सांगितली. आता मालकालाही समजलं की तो काय म्हणाला आहे. मालक म्हणाला, चला जाऊया, पुन्हा कधी इथे आलो तर त्याला वडापावचे पैसे देऊ. ड्रायव्हर गाडी घेऊन निघून गेला. मालकाने ते जेव्हा वडापाव खाण्यास सुरुवात केली तेव्हा तर तो आश्चर्यचकित होतो, कारण अशी चव असलेली चटणी आणि वडापाव फक्त मंदारच बनवतो. इथे या भागात मी आजपर्यंत कधीच असा वडापाव खाल्लेला नाही. ती चव जी मंदारच्या हाताच्या वडापावमध्ये घालत असणाऱ्या मसाल्यांची होती. तो वडापाव खात मंदारचा विचार करत होता. अनेक प्रकारचे विचार त्याच्या मनात येऊ लागले. त्याच्या बायकोने अजून तिला दिलेला वडापाव उघडला नव्हता, पण अनिलने त्याचा पूर्ण वडापाव संपवला होता आणि घरी पोहोचल्यानंतर तो पुन्हा पुन्हा त्या वडापाववाल्या माणसाचा विचार करत राहिला. या शहरात राहून जवळपास दोन वर्ष झाली होती, पण वडापावची अशी चव त्याला कुठेही मिळाली नव्हती. पण आज ती चव त्याला त्रास देत होती. अनिल सकाळी लवकर उठतो आणि ऑफिसच्या वेळेपूर्वीच तयार होतो. अनिलची बायको हैराण होऊन अनिलला विचारते की आज मीटिंग आहे का, एवढ्या लवकर निघताय? अनिल म्हणाला की मीटिंग नाही, त्यापेक्षाही काही महत्वाचं काम आहे. अनिल गाडीत बसून ड्रायव्हरला वडापाववाल्या माणसाच्या ठिकाणी नेण्यास सांगतो. अनिल गाडीतून खाली उतरून मंदारची वाट पाहू लागतो. बराच वेळ गेला, पण मंदार वडापाव विकायला आला नाही. तो आज येणारही नव्हता, कारण मंदार सुद्धा त्या मालकाच्या आवाजाने बेचैन झाला होता.
घरी आल्यावर मंदारने मोठ्या एकांतात लक्ष केंद्रित केले आणि त्या मालकाच्या बोलण्याकडे लक्ष दिल्यावर त्याला कळलं की फक्त अनिलच असं बोलू शकतो आणि त्यालाच वडापाव खूप आवडतो. त्यात माझ्या हातचा वडापाव खाल्ल्याबरोबर तो मला नक्कीच ओळखेल आणि दुसऱ्या दिवशी तो मला भेटायला नक्की येईल. त्यामुळे आज मंदार वडापाव विकण्याच्या त्या ठिकाणापासून थोडं दूर एका कोपऱ्यात बसून अनिलची वाट पाहत होता आणि त्याची शंका खरी ठरली. अनिल आज मंदारची आतुरतेने वाट पाहत होता. अनिलने आजूबाजूच्या लोकांना विचारलं की भाऊ, आज वडापाव विकणारा व्यक्ती येणार नाही का? तर ते म्हणाले की आजपर्यंत तर असं कधीच झालं नाही. तो रोज सकाळी ठीक आठ वाजता येतो आणि रात्री आठ वाजता निघून जातो. आज पहिल्यांदाच असं झालं की तो आला नाही आणि कोणाला काही सांगितलंही नाही. बिचाऱ्याचं नशीब खराब आहे. एवढा शिक्षित असूनही तो वडापाव विकत आहे. अनिलच्या कंपनीतून त्याला सारखे फोन येत होते. आज त्याला खूप उशीर झाला होता, त्यामुळे अनिल जबरदस्तीने गाडीत बसून कंपनीकडे निघून गेला. आज तो कंपनी जनरल मॅनेजर म्हणून कार्यरत होता. कंपनीची संपूर्ण जबाबदारी कंपनीच्या मालकाने त्याच्या खांद्यावर टाकली होती. गाडीत बसून तो पुन्हा पुन्हा मंदारचा विचार करत होता. तेव्हा अचानक त्याच्या मनात एक विचार आला की मी ड्रायव्हरला वडापाव विचारत असताना मंदारने माझा आवाज ऐकला असेल आणि मला ओळखलंही असेल. कदाचित आज आपली अवस्था लपवण्यासाठी तो वडापाव विकायला आला नसेल. मी वडापाव खाल्ल्याबरोबर चवीवरून नक्कीच त्याला ओळखेन हे त्याला माहीत होतं. आता अनिलनेही थेट मंदारला भेटण्याचा विचार सोडून दिला आणि त्याच्या स्वाभिमान दुखावणे योग्य समजले नाही. घरी आल्यानंतर मंदारला कशी मदत करावी आणि आणि मी त्याला मदत केली आहे हे त्याला कळू नये या विचारात अनिल हरवून गेला. अनिलला असे काळजीत पडलेलं पाहून त्याच्या बायकोने अनिलला विचारले, तुम्हाला काय झालं आहे? आज तुमची तब्येत बरी नाही का? आजपर्यंत मी तुम्हाला इतक्या काळजीत कधीही पाहिलेलं नाही. अनिलने नेहमी त्याच्या बायकोसमोर त्याच्या मित्राचं तोंड भरून कौतुक केलं होतं, म्हणून त्याला त्याच्या मित्राची अशी अवस्था तिला सांगायची नव्हती. त्यामुळे अनिल त्याच्या बायकोला म्हणाला, काही नाही, ऑफिसचा थोडा प्रॉब्लेम आहे, लवकरच ठीक होईल. असं म्हणत अनिल खोली बाहेर निघून बाहेर गार्डनमध्ये बसला. दुसऱ्या दिवशी अनिलने त्याच्या सर्वात विश्वासू नोकराला बोलावले आणि दररोज मंदारकडे वडापाव आणायला पाठवू लागला. अशा प्रकारे त्याने मंदारची संपूर्ण परिस्थिती आणि त्याच्यासोबत घडलेला सर्व घटनाक्रम जाणून घेतला. अनिलच्या प्लॅननुसार एके दिवशी नोकराने मंदारला शहरातील एका चांगल्या कंपनीत जागा रिक्त असल्याची माहिती दिली आणि त्याला कंपनीत नोकरीची ऑफर दिली. पण मंदारने कंपनीत मुलाखतीसाठी जाण्यास नकार दिला. मंदार म्हणाला की भावा, कंपन्यांमध्ये आधीच पदे भरलेली असतात, ती लोक फक्त फॉर्मॅलिटीसाठी मुलाखत घेतात. यावर नोकर म्हणाला, नाही भावा, त्या कंपनीचा मॅनेजर खूप प्रामाणिक आहे. तो फक्त योग्यता पाहतो, तो ओळखीवर कोणाचीही नेमणूक करत नाही. भावा, तुझ्यात खूप योग्यता आहे, तू त्या कंपनीला एकदा नक्की भेट द्यावी आणि जर नोकरी मिळाली नाही तर वडापाव तर तू विकतच आहेस, बाकी तुला जसं योग्य वाटेल तसं कर, असं बोलून तो तिथून निघून गेला. घरी गेल्यावर मंदार विचार करू लागला की तो माणूस जे म्हणाला तेही बरोबरच आहे, एकदा जाण्यात काहीच नुकसान नाही. त्याचं म्हणणं खरं असेल तर. दुसऱ्या दिवशी मंदार सकाळी लवकर तयार होतो आणि मुलाखतीसाठी कंपनीकडे जायला निघतो. दुसरीकडे अनिल यांनी मुलाखतीसाठी एक मंडळ तयार केले होते आणि सर्व सदस्यांना ताकीदही दिली होती की पात्र व्यक्तीच्या नावाची यादी त्यांच्याकडे समाधानकारक यायला हवी. सर्व अधिकाऱ्यांनी कंपनीत आलेल्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यातील तिघांची नावे अनिलकडे पाठवली. यामध्ये मंदारचं नाव आघाडीवर होते. अनिलने लगेचच मंदारच्या नावाला होकार दिला आणि निवड मंडळाने मंदार मंदारला बोलावून कंपनीत प्रोडक्शन इन्चार्ज म्हणून नियुक्त केले. पण तेवढ्यात मोठ्या कंपनीत एवढं मोठं पद मिळू शकेल यावर मंदारला स्वतःवर विश्वासच बसत नव्हता. त्याने मनातल्या मनात त्या माणसाचे आभार मानले ज्याने त्याला ह्या मुलाखतीविषयी सांगितले होते आणि सर्वप्रथम मंदिरात जाऊन परमेश्वराला प्रसाद अर्पण केला आणि घरी पोहोचल्यावर त्याने आपल्या बायकोला आपल्या कुशीत घेतलं आणि आपलं नशीब चमकलं म्हणून जोरजोरात ओरडू लागला. देवाने आपले ऐकले, मला नोकरी मिळाली आहे. हे ऐकून त्याची बायको देखील खूप आनंदी होते आणि लगेचच सर्वजण देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी पुन्हा मंदिरात जातात. मंदारचे संपूर्ण कुटुंब आनंदाने भरले. सकाळी कामावर जाण्यापूर्वी मंदार त्याच्या वडापाव विकण्याच्या जागी जातो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे तोंड गोड करतो. त्याचे सर्व मित्र त्याचे अभिनंदन करतात. कंपनीत पोहोचल्यानंतर मंदार आपले पद स्वीकारतो आणि पूर्ण निष्ठेने आणि समर्पणाने काम करू लागतो. मंदारने आपल्या कामाने कंपनीतील सर्व कर्मचाऱ्यांची मने जिंकली. सगळे त्याचं खूप कौतुक करू लागतात. त्या एका महिन्यात कंपनीचे उत्पादनही चांगले होते. त्यावेळी त्याला एकच गोष्ट विचित्र वाटते की कंपनीचे मॅनेजर त्याला कधीच भेटले नाहीत आणि त्याने स्वतः भेटण्याचा प्रयत्न केला तरी कंपनीचे मॅनेजर त्याला दुसऱ्या दिवशी येण्यास सांगून टाळत होते. आता या कंपनीत सर्वजण चांगले काम करू लागले, पण दुसऱ्या कंपनीत सर्व काही सुरळीत होत नसल्याचे कंपनीचे मालक बऱ्याच दिवसांपासून अनिलला त्याच्या दुसऱ्या कंपनीत पाठवण्याचा प्रयत्न करत होते. पण अनिलला मंदारला पूर्णपणे सेट केल्याशिवाय जायचे नव्हते. पण आता त्याने आपली जबाबदारी पूर्ण केली होती, त्यामुळे आता मालकाचे ऐकून दुसऱ्या कंपनीत जावे असे त्याला वाटू लागले. हे फक्त मंदारच्या फायद्यासाठी आहे, कारण आता अनिल मंदारपासून जास्त काळ लपून राहू शकणार शकणार नाही हे अनिलला माहित होते की एक ना एक दिवस त्याचा आणि मंदारशी सामना नक्कीच होईल. आणि जर अनिलने ही कंपनी सोडली तर कंपनी मालक मंदारच्या कामावर खुश होऊन त्याला अनिलचं पद देऊ शकतील. ही गोष्ट सुद्धा अनिलला माहित होती. त्यामुळे अनिलने कोणत्याही किमतीत ही कंपनी सोडण्याची तयारी केली. त्यामुळे अनिलने त्याच्या पदासाठी कंपनी मालकाकडे मंदारची शिफारस केली आणि तो स्वतः दुसऱ्या कंपनीमध्ये निघून गेला.
कंपनीच्या मालकानेही अनिलच्या शिफारसीनुसार मंदारला त्या कंपनीचा जनरल मॅनेजर बनवलं. मंदारला जेव्हा हे कळलं की त्याचं प्रमोशन जनरल मॅनेजर या पदासाठी झालेलं आहे, तर त्यालाही आनंद झाला. पण थोडे विचित्र वाटलं, कारण हे प्रमोशन आधीच्या जनरल मॅनेजरच्या शिफारशीमुळेच मिळाले होते. तो मनात विचार करतो की आधीच्या जनरल मॅनेजरने मला कधी भेटण्याचीही उचित समजले नाही, मग जनरल मॅनेजर या पदासाठी त्यांनी माझ्याच नावाची शिफारस का म्हणून केली असेल? पण आनंद इतका मोठा होता की हे सर्व विसरून सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन स्वीकारण्यात तो मग्न झाला. अशा प्रकारे हळूहळू दोन वर्ष निघून जातात. मंदारने कंपनीत व्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारल्यापासून कंपनीचे उत्पादन प्रगतीपथावर येऊ लागले. कंपनीचा नफा अनेक पटीने वाढला. सर्व कंपन्यांच्या वार्षिक प्रगतीच्या आधारे पुढील महिन्यात सर्वोत्कृष्ट कंपनीचा किताब जाहीर केला जाणार होता. मंदार हे किताब जिंकण्याच्या प्रयत्नात सामील होता. यंदा त्यांना सर्वोत्तम कंपनीचा किताब मिळण्याची शक्यता होती. मंदार शिपायाला बोलून गेल्या वर्षी वार्षिक पुरस्कारासाठी पाठवलेली फाईल मागवतो. तो सेवक जाऊन कपाटातून फाईल काढतो आणि म्हणतो, साहेब, या पुरस्कारासाठी मागच्या साहेबांनीही यापूर्वी खूप प्रयत्न केले होते आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीत हा किताब जिंकायचा होता, पण त्यांचं नशीब प्रत्येक वेळी खराब निघालं. गेल्या दोन तीन वर्षात कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांना सर्वोत्तम कंपनीचा पुरस्कार मिळता मिळता राहून गेला. आणि पुरस्कार मिळणार तरी कसा? कंपनीच्या मालकाकडून ज्या कंपनीची स्थिती वाईट असते त्यांना त्या ठिकाणी पाठवले जाते. त्या बिचाऱ्या साहेबांचा सर्व वेळ कंपनीची स्थिती सुधारण्यात खर्च होत गेला. जेव्हा कंपनीची स्थिती सुधारते तेव्हा त्यांची पुन्हा बदली केली जाते आणि तो किताब कोणी दुसराच जिंकून घेऊन जातो. मंदारने नोकराला आपल्या जवळ बोलावले आणि म्हणाले की तू उदास होऊ नकोस. मागच्या मोठ्या साहेबांचे सर्वात मोठे बक्षीस म्हणजे त्यांची प्रामाणिकता आणि समर्पण आहे आणि यापेक्षा मोठे कोणते बक्षीस असूच शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने वर्षातून एकदाच पुरस्कार जिंकले आहेत, पण त्यांना वर्षातून अनेक वेळा हा पुरस्कार मिळतो, म्हणूनच त्यांच्यापेक्षा मोठा विजेता कोणी नाही. शिपाई पण म्हणाला, साहेब, तुम्ही अगदी योग्य बोलत आहात. आधीचे साहेब खूप मोठ्या मनाचे होते. मी आजपर्यंत त्यांच्यासारखा साहेब कधीच पाहिलेला नाही. पण मंदार म्हणाला की माझ्याकडून तुम्हाला काही त्रास आहे का? त्यावर शिपाई घाबरतच म्हणाला की नाही साहेब, तुम्ही सुद्धा खूप चांगले आहात. मंदार हसतच म्हणाला, अरे मी तर मस्करी करत होतो. हळूहळू वेळ निघून गेली आणि आज तो दिवस उजाडला ज्याची सर्व कंपनीचे जनरल मॅनेजर आतुरतेने वाट पाहत होते. आज टॉप पोस्ट कंपनीला बेस्ट कंपनीचा पुरस्कार मिळणार होता. मंदारला पूर्ण आत्मविश्वास होता की यावेळी तो हा पुरस्कार पटकवणारच. मंदार वार्षिक समारंभात सहभागी होण्यासाठी निघणारच होता.
तितक्यात त्याला काही महत्वाचे पेपर्स आठवतात आणि ते घेण्यासाठी तो ऑफिसमध्ये जातो आणि ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर पेपर शोधू लागतो. तेव्हा अचानक त्याची नजर ड्रॉवरमध्ये अडकवलेल्या एका फोटोवर पडते. तो फोटो पाहताच मंदार आश्चर्यचकित होतो, कारण तो फोटो त्याच्या कॉलेजच्या दिवसांचा असतो. आता त्याला सगळं समजलं की मागच्या वेळचे साहेब त्याला का भेटत नव्हते. मंदारला आता हे कळून चुकले होते की मी अनिलपासून लपत होतो, ही गोष्ट त्याला समजली असावी, म्हणूनच त्याने मला न भेटण्याचा निर्णय घेतला असावा. असा विचार मनात येताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आपल्या मित्राच्या या बलिदानाने तो भावूक झाला होता. तेवढ्यात शिपाई कार्यालयात शिरतो आणि म्हणतो, साहेब आपल्याला उशीर होतोय, आपल्याला निघायला हवं. यावर मंदार सांगतो की तुम्ही गाडीजवळ पोहोचा, मी येतो. शिपाई निघून गेल्यावर मंदार त्याचे अश्रू पुसत गाडीत बसतो आणि ऑफिसमधून निघून जातो. वार्षिक समारंभात पोहोचल्यानंतर तो सर्वात आधी या गोष्टीची माहिती काढतो की यावर्षी कोणत्या कंपन्या सर्वाधिक टॉपवर आहेत. तेव्हा त्याला समजते की यावेळी दोनच कंपन्या या किताबासाठी दावेदार आहेत, एक त्याची आणि दुसरी अनिलची. मंदार खूप दुःखी होतो आणि तो धावतच ज्युरी ज्युरी सदस्यांच्या कार्यालयात पोहोचतो आणि हात जोडून आपलं नाव मागे घेण्याची विनंती करतो. ज्युरी सदस्य त्याचे नाव परत घेण्यास नकार देतात. तेव्हा मंदार रडायला लागतो आणि त्यांच्या समोर हात जोडून म्हणतो, माझा मित्र माझ्यासाठी देवासारखा आहे, मी माझ्या मित्राशी स्पर्धा करू शकत नाही, म्हणून कृपया तुम्ही माझं नाव काढून टाका. त्याचे शब्द ऐकल्यावर ज्युरीचे सर्व सदस्य त्याला बाहेर जाण्यास सांगतात. आज त्या लोकांना विश्वास बसत नव्हता की अशीही मैत्री असू शकते का? हे फक्त कथा आणि चित्रपटांमध्येच घडते, जिथे एखादा मित्र दुसऱ्या मित्रासाठी आपला जीव देण्यास तयार असतो. कारण अनिलने त्याच्या आगा आगमनाच्या काही वेळ अगोदर ज्युरी सदस्यांना असेच सांगितले होते जे मंदारने नुकतेच सांगितले होते आणि त्यानेही आपलं नाव मागे घेण्याची विनंती केली होती. मंदार आणि अनिल दोघेही त्यांच्या गाडीत बसून जाऊन बसतात आणि दोघेही आपल्या मित्राचं नाव जाहीर होण्याची वाट पाहत असतात. दोघांना असेच वाटते की आपल्या मित्राचे नाव घोषित होताच आपण घरी निघून जाऊ. पण झालं असं की यावेळी ज्यु ज्युरींनी एक नव्हे तर दोन कंपन्यांची सर्वोत्कृष्ट पुरस्कारासाठी निवड केली. मग मंचावरून दोन्ही मित्रांच्या नावाची घोषणा होताच दोन्ही मित्र खूप गोंधळून जातात. आज त्या दोघांनाही एकमेकांसमोर येण्याची मजबुरी झाली. अनाउन्सरने स्टेजवरून दोन्ही मित्रांच्या मैत्रीबद्दल सगळ्यांना सांगत होता की असा एक मित्र दुसऱ्या मित्रासाठी मरायलाही तयार आहे. दोन्ही मित्र स्टेजवर पोहोचतात आणि एकमेकांना मिठी मारून खूप रडतात. अनाउन्सरचे बोलणे ऐकून सभागृहात उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले आणि संपूर्ण सभागृह या दोन मित्रांच्या खऱ्या मैत्रीला आणि प्रेमाला सलाम करतात. दोन्ही मित्रांना टाळ्यांच्या कडकडात सर्वोत्कृष्ट कंपनीचा पुरस्कार मिळतो. तर मित्रांनो, ह्या दोघांच्या मैत्रीविषयी आपलं काय मत आहे तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.